diabetes ज्या लोकांना झाला आहे त्याच्यापैकी असं कोणी आहे का ज्यांचा diabetes 10 वर्षापेक्षा जास्त आहे? इथे बसले कोणी समोर? एक मिनिट उभं राहा. diabetes कधीपासून आहे? <coughs> From the age of 30. पण टाईप 2 diabetes आहे ना? सुरुवातीला तुम्हाला काय औषध दिलं होतं? मेटफॉर्मिन. आता काय चालू आहे सध्या? ठीक आहे. हे एक मी तुम्हाला प्रातिनिधिक उदाहरण सांगितलं की आम्ही diabetes ट्रीट करतो म्हणजे काय करतो. मधुमेहाच्या रुग्णांची, diabetes च्या रुग्णांचा प्रोग्रेस नेमका काय, प्रगती काय? आम्ही तुम्हाला सुरुवातीला मेटफॉर्मिन देतो, 3 वर्षांनी त्यात ग्लिमिप्राईड ॲड करतो, 5 वर्षांनी पायोग्लिटाझोन ॲड करतो, 10 वर्षानंतर इन्शुलिन चालू करतो, 12 वर्षांनी तुमचं किडनी डॅमेज होते, 15 वर्षांनी तुमचे डोळे जातात. ही प्रगती आहे का diabetes च्या पेशंटची? उपचार केल्यानंतर तुमचं हाड फ्रॅक्चर झालं आणि आम्ही तुम्हाला ऑपरेशन केलं तर तुमचं हाड बरं होणं अपेक्षित आहे ना? तसं होतच नाही आहे. तुम्ही गोळ्या घेतात वेगवेगळ्या प्रकारच्या, diabetes कंट्रोलमध्येच नाही आहे. एवढंच नाही, तुमच्या गोळ्यांचे डोस वाढले, तुमच्या गोळ्यांचे प्रकार वाढलेत, तुमचे कॉम्प्लिकेशन झालेत. याचा अर्थ diabetes ट्रीटमेंटची दिशा या देशामध्ये चुकलेली आहे, देशात नाही जगात चुकलेली आहे. कारण लाईफस्टाईल डिसऑर्डरचा उपचार तुम्ही गोळ्यांनी करता, त्यामुळे आता आम्ही या अभियानाच्या माध्यमातून एक पुस्तक मी लिहितोय, केस स्टडीज इन diabetes, याच्यामध्ये प्री diabetes रिव्हर्सल, diabetes च्या गोळ्या कमी झाले लोकं, इन्शुलिन डोस बंद झाले लोकं, या सगळ्यांच्या स्टोरीज आम्ही लिहून ते पुस्तक प्रकाशित करतोय. आणि अभियानातला प्रत्येक माणूस ते पुस्तक त्याच्या संपर्कात येणाऱ्या 10 डॉक्टरांना वाटणार आहे फुकट, कारण डॉक्टर विकत घेऊन वाचत नाहीत सहसा. आम्हाला गिफ्टची खूप सवय आहे. <laughs> तुम्ही त्यांना दिलं पुस्तक तर ते वाचतील की अरे असं घडतं जगामध्ये की ज्याचं इन्शुलिन 50 युनिट होतं ते 3 महिन्यांनी 20 युनिट झालं, असं घडतं. हा नवीन विचार पोचण्याची आवश्यकता आहे. म्हणून हे पुस्तक मी लिहिणार आहे आणि हे पुस्तक सगळ्यांपर्यंत आपल्याला पोचवायचं आहे. मधुमेहाच्या लोकांविषयी फार आता बोलत नाही. हे जेव्हा मला कळलं की डॉक्टर जिचकारांचा डाएट प्लॅन इफेक्टिव्ह आहे, तर मी असं ठरवलं की डॉक्टर जिचकारांना श्रद्धांजली व्हायची असेल तर याच्यावर पुस्तक लिहिणं आवश्यक आहे. म्हणून मी इंग्रजी, मराठी, हिंदी तिन्ही भाषांमध्ये एफर्टलेस वेट लॉस, बिना प्रयास वेट लॉस आणि विना सायास वेट लॉस नावाने पुस्तकं लिहिली. आणि जिचकारांच्या वाढदिवसाला त्यांच्या शाळेमध्ये नागपूरला त्यांच्या कुटुंबियांच्या समवेत आम्ही ती पुस्तकं प्रकाशित केली. त्या पुस्तकाची मराठीची 11वी आवृत्ती आणि इंग्रजी चौथी आवृत्ती मी तुमच्यासाठी आणलेली आहे. ज्या लोकांना हे पुस्तकं घ्यायची असतील तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आमचं ध्येय काय, या अभियानाचं आमचं ध्येय आहे की दिवसातून 2दा जेवणे आणि 4.5 किलोमीटर चालणे हा उपाय diabetes ट्रीटमेंटच्या इंटरनॅशनल गाईडलाईन्समध्ये त्याचा समावेश व्हावा, टेक्स्टबुक्समध्ये तो यावा. जेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे जाल, आणि तुम्हाला diabetes झाल्याचं डायग्नोसिस होईल तेव्हा तुमच्या डायबेटॉलॉजिस्ट तुम्हाला असं म्हणावं की आधी आपण 2 वेळा जेवणे आणि 4.5 किलोमीटर चालणे हा प्रयोग 3 महिने करून पाहू, त्याने तुम्हाला फायदा नाही झाला तर गोळ्या औषध द्यायचं का आपण बघू. हे कोणी सांगायला पाहिजे? डायबेटॉलॉजिस्टने. आणि अशा आता घटना अशी सुधारणा आता होती आहे. लातूरला माझं एक लेक्चर डायबेटॉलॉजिस्ट आणि गायनॅकॉलॉजिस्टने ऑर्गनाईज केलं होतं त्यांच्या पेशंटसाठी. ही सुधारणा घडती आहे कारण त्यांनाही कळतं आहे की आपण जी ट्रीटमेंट देतो आहे त्याच्यातून लोकांचा फायदा होत नाही आहे. आपण उदाहरण बघितलं एकच की 2 गोळ्याच्या 4 गोळ्या झाल्या, 4 गोळ्याच्या 6 गोळ्या झाल्या, कॉम्प्लिकेशन झाले. म्हणून ते पण याच्यामध्ये आता येत आहेत. आणि आपला देश स्थूलत्व आणि मधुमेहमुक्त होईल हे आमचं ध्येय आहे. तुमच्याकडून माझ्या अपेक्षा काय आहेत? माझ्यावर विश्वास ठेवू नका, स्वतःवर विश्वास ठेवा. मी सांगितलेलं तुम्हाला शास्त्र आहे असं वाटलं तर 3 महिने स्वतःवर प्रयोग करा. 3 महिन्यापेक्षा जास्त एकही दिवस करायची आवश्यकता नाही. तुम्हाला फायदा होणार मला माहिती आहे. फायदा झाला की इतरांना सांगा आणि या अभियानामध्ये सामील व्हा. लहान मुलांसाठी एक सूचना देतो. हे आत्ता नवीन 1-2 व्याख्यानांपासून मी सुरू केलं सांगायला. लहान मुलांच्या मागे तुम्ही सारखं खायला लागता, हे खा ते खा. आणि खूप लहान मुलं असलं तर मग मूल बारीक असतं आणि आई लठ्ठ असते. त्याचं कारण असं की त्या मुलाच्या मागे सारखं त्याला हे खाऊ घाल ते खाऊ घाल, ताट मोठं भरून ठेवलं असतं, मूल काही खात नाही, मग वाया कसं घालवायचं? मग ती बिचारी सगळं खाते. म्हणजे डस्टबिनमध्ये टाकायचं नाही, आपल्या पोटाचं डस्टबिन करते. लहान मुलांच्या लक्षात घ्या की अंगावर पिणारं मूल सोडलं तर सगळ्या वयाच्या मुलांना 4 वेळा खाल्लेलं पुरतं. बरं, काय खायचं काही बंधन नाही आहे. त्याला पिझ्झा खायचा पिझ्झा खाऊ दे, बर्गर खायचा बर्गर खाऊ दे, हरकत नाही, पण ठराविक 4 वेळा खायची सवय लावा. उठसूट त्याला चॉकलेट, कॅडबरी असा त्याच्यावर भडीमार करू नका. गोड खायचं व्यसन त्याला लावू नका. कोल्ड्रिंकपासून दूर ठेवा. कुठल्याही लहान मुलाला कोल्ड्रिंक पहिल्यांदा पिलेलं कधीही आवडत नाही. असं एकही उदाहरण मी पाहिलेलं नाही की त्यांनी आनंदाने कोल्ड्रिंक पिलं पहिल्यांदा. त्या ढेकरा येतात, ते घाबरून जातं मूल, त्याला आवडत नाही. आपणच सारखं आणून थोडं घे थोडं घे म्हणून त्याला सवय लावतो. कोल्ड्रिंकपासून दूर ठेवा. जास्त गोड खाण्याची सवय लावू नका. मीठ आणि तेल जास्त असले पदार्थ खायला देऊ नका. आणि रोज 1 तास त्याला मैदानावर खेळायला पाठवा. मोबाईलवर फुटबॉल नको, ग्राउंडवर जाऊन काय करायचं कर. त्याला काही नसेल करता आलं, मित्र नाही कोणी, तर नुसतं पळ म्हणा आठवडा एक तासभर तरी देखील चालेल. तर आपली पुढची पिढी ही चांगली होण्याची शक्यता आहे. नाहीतर सगळे लठ्ठम भारती होऊन diabetes कडे जातील हे लक्षात ठेवा.
संशोधनामध्ये सहभागी व्हा, आर्थिक सहाय्य करू शकता, व्याख्यानांचं आयोजन करू शकता. मी आणि माझे जे सहकारी आहेत, जवळपास 60 लोक आम्ही सगळं हे काम करतो. कुठल्याही छोट्या ठिकाणीसुद्धा व्याख्यानाला जायची आमची तयारी आहे. फक्त लोक इंटरेस्टेड असावेत हे समजून घेण्यामध्ये. 100, 200, 500, 1000 लोक जेवढे असतील तेवढे आम्ही जायला तयार आहोत. जाण्या येण्याचा खर्च तुम्हाला द्यावा लागतो, पण हे आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. तुमच्यापैकी काही लोक असतील की ज्यांना हे समजेल, ते करतील, ते व्याख्यानं देऊ शकतील. माझी सगळी व्याख्यानं मी जिथे देतो व्याख्यानं, त्या पॉवर पॉईंट माझं तिथे ठेवलेलं असतं लॅपटॉपवर. ते कॉपीराईट प्रोटेक्टेड नाही, ते कोणीही वापरू शकेल. तुम्हाला वाटलं आपण हे 25 लोकांना लेक्चर द्यावं रोटरीमध्ये, जायंट्समध्ये, कुठे घ्या आणि वापरा, काही हरकत नाही, कारण ते लोकांना कळेल, तुम्ही सांगितलं त्यांना नीट चांगल्या प्रकारे समजेल. अशा प्रकारे तुम्ही याच्यात सहभागी होऊ शकता.